महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतर्फे आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी एक वाजता जळगाव शहरातील श्यामाप्रसाद उद्यान येथून छत्री मोर्चाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. नियम एकोणावीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशीच्या भविष्य निर्वाह निधीसह सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांतर्फे भव्य छत्री मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. विधानसभा निवडणूक जवळ आल्याने पेन्शन संघटनेतर्फे या जुलै महिन्यात राज्यभर सर्व जिल्ह्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू व्हावी या मागणीसाठी विविध मोर्चे आंदोलनं होत आहे. याच पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात देखील संघटनेतर्फे पेन्शन छत्री मोर्चा काढून आगळेवेगळे आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला असून यासाठी श्यामाप्रसाद उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव या मार्गावर पेन्शन छत्री मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हाध्यक्ष कुणाल पवार, सरचिटणीस विपिन पाटील, माजी महापौर जयश्री महाजन, प्राध्यापक उमेश भदाने, योगेश गंदोले, सचिन चव्हाण, प्रशांत बाविस्कर, महिला जिल्हाध्यक्षा सुवर्णा धनगर, कुलश्री गवडी, शुभांगी महालपुरे, वैशाली जगताप, जिल्हा संपर्क प्रमुख दीपक कोंडे, मंगला पाटील, अजय भालेराव, मंगल मोहत्रे, सुनील ढाके यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
नक्कीच अ, जळगाव जिल्हा जुनी पेन्शन हक्क संघटनेतर्फे जुनी पेन्शन संघटनेतर्फे आम्ही आज हा छत्री मोर्चा काढला आहे. या जिल्हास्तरीय छत्री मोर्चाला जिल्हाभरातील हजारो कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच नंतर रुजू सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन जी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या अधिनियमान्वये लागू आहे ती योजना लागू व्हावी. सरकार आम्हाला विविध प्रकारच्या दुरुस्त्या या योजनेमध्ये करून देते. आधी डी सी पी एस, नंतर एन पी एस आणि आता जी पी एस नावाची योजना सरकार आमच्या माथी मारतंय, तर ती आम्हाला मान्य नाही. आणि या एकमेव मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला आहे. यापुढे आम्ही राज्य जे संघटनेचं अधिवेशन घेणार आहोत. या संघटनेच्या अधिवेशनाला राज्याचे मुख्यमंत्री यांना बोलवणार आहोत. जर त्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला ठोस आश्वासन लेखी असं त्या अधिवेशनात दिलं नाही तर आम्ही त्यांच्याऐवजी विरोधी पक्षाच्या नेत्यांना त्या अधिवेशनाला आमंत्रित करणार आहोत. आज राज्यभर छत्तीस जिल्ह्यांमध्ये या प्रकारचे आंदोलने होत आहेत. यापुढील हे आंदोलन अधिक तीव्र होईल हा इशारा या निमित्तानं आम्ही देऊ इच्छितो.
कोण म्हणता देणार नाही?
जुनी पेन्शन योजना मिळावी, छत्री मोर्चाचं आयोजन केलंय, काय सांगाल?
आज या ठिकाणी जुनी पेन्शन योजना संघटनेतर्फे सगळे शिक्षक एकत्रित झालेले आहे आणि त्यांनी छत्री मोर्चा, छत्री आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास अनेक वर्षापासून शिक्षक जुन्या पेन्शन योजनासाठी लढत आहेत. वेळोवेळी त्याच्यासाठी आम्हाला आश्वासनं दिले जातात, पण फक्त इलेक्शन पुरती आश्वासनं असतात, पण इलेक्शन नंतर त्याची पूर्तता होत नाही. परंतु आज सगळे आम्ही एकजूट होऊन एकत्र येऊन या जुन्या पेन्शनसाठी लढत आहोत. हा आमचा अधिकार आहे आणि हा आमचा अधिकार आम्हाला मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी तीव्र आंदोलन सुद्धा आम्ही करणार आहोत. दराडे साहेबांना, आदरणीय आमदार दराडे साहेबांना सुद्धा भेटणार आहोत. त्यांना आठवण करून देणार आहोत की त्यांनी इलेक्शनच्या वेळेला जे वादे केलेले होते त्या वाद्यामध्ये जुनी पेन्शन योजना हा एक वादा होता आणि त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी हे कमिटमेंट केलेलं आहे, जर मी निवडून आलो तर शिक्षकांचा जर मला पूर्ण पाठिंबा मिळाला तर जुनी पेन्शन योजना लागू करणार आणि तो अधिकार घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
एकच.